नमस्कार भावा बहिणीनो, तर चला आज आपण हिरवी मिरची टाकून करू मटकीची सुकी भाजी. त्यासाठी बघा इथं थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि घालायची याला मिक्सरच्या भांड्यात. अर्धा इंच आल्याचं तुकडं आहे, सहा इथं लसणाच्या पाकळ्यात, मोठ्यावाला लसूण आहे तर सहा घेतलाय, बारीक असला तर दोन तीन जास्त घाला. सात आठ हिरव्या मिरच्या आहेत, ह्याला मी बिना पाण्याचं वाटून थोडं मोठाडच वाटायचं ठेवायचं. कढाईमध्ये तेल टाकले बघा, एक पळी तेल तापलंय. आता ह्याच्यात मी मोहरी टाकून घेते, छोटा अर्धा चमचा, थो छोटा अर्धा चमचा इथं जिरं घालून घेते. जिरं मोहरी चांगली आपली इथं तडतडली. आता ह्याच्यामध्ये ही हिरवं वाटण घालून घेऊ, आलं लसूण आणि हिरवी मिरची कोथिंबीरचं. आता मस्त ह्याला परतून घेऊ चांगलं. हे आलं लसूण परतलं की टेस्ट चांगली येते. आता ह्याच्यात कढीपत्ता देते टाकून थोडासा, दोन कांड्या घेतल्यात कढीपत्त्याच्या, ही बी घालून घेते मी. कढीपत्त्याला बी आपण एक मिनटं परतून घेऊ. मग ह्याच्यात आपल्याला टाकायची हळद पावडर, छोटा अर्धा चमचा हळद पावडर टाकून ह्याला परतून घ्यायचं, म्हणजे हळदीचा टेस्ट चांगला येतो तेलात तळल्यावर. आता लगेच ह्याला आपण बी परतून घेऊ. व्हिडिओ आवडत असला तर तुमच्या मित्रमंडळीत पाठवत जावा, व्हिडिओला लाईक करत जावा. चांगल्या चांगल्या रेसिपी तुम्हाला बघायच्या असल्या गावाकडच्या तर तुम्ही गावठी रेशमाला सबस्क्राईब करून ठेवा. मस्त असं बघा हे आपला कांदा घातला एक मोठ्या आकाराचा, छोटा असला तर दोन कांदे घ्या आणि मध्यम मध्यम कापा, जास्त बारीक बी कापायचं नाही, जास्त मोठा बी कापायचा नाही. असं आपण ह्याला घालून चांगलं परतून घेऊ. नुसतं मऊ करायचं आहे, कलर बदलूस तर काय ह्याला तळायचं नाही. नुसतं मऊ झाला कांदा की ह्याच्यात आपण टोमॅटो घालून घेऊ. तर बघा इथं मी एक टोमॅटोचा वापर केला आहे, मोठ्या आकाराचा टोमॅटो होता. आता ही टोमॅटो घालून बी आपण चांगलं परतून घेऊ. आता टोमॅटोला लवकर मऊ व्हायसाठी ह्याच्यात आपण मीठ घालायचं, म्हणजे लवकर टोमॅटो बी मऊ होते. मी इथं छोटा अर्धा चमचा जास्त मीठ घालते, तुम्हाला जितकं तुमच्या टेस्टप्रमाणे आवडत असलं, किती मीठ खाता तेवढं घालून घ्या. बघा आता हे मीठ घालून मी चांगलं आता ह्याला परतू. मीठ घातलं की लगेच टोमॅटो बी पर न मऊ होतंय आणि लागत बी नाही खाली कडाईलाही, जळत नाही. मसाला आपला करपतंय ना तसं करपत नाही. तर मस्त असा आपला हे परतून झालाय, थोडंसं टोमॅटो झालाय आपलं मऊ. आता ह्याच्यात घालायची मटकी. तर मटकीला मी आधीच धुवून ठेवले, बाजारातून आणलेली मटकी. तर मटकीला धुवून नितळायला ठेवलं होतं चाळणीत. आता ह्याच्यात मी घालून घेते. आता ह्याच्यात एक बूंद सुद्धा पाणी घालणार नाही बघा, एक थेंब पाण्याचा वापर करायचा नाही. मस्त लागती, पाणी घालायची गरजच पडत नाही बघा. ही अंगाच्या पाण्यात शिजती मटकी, इतकी चांगली लागते का नाही, पाच ते सात मिनिटातच बनती, पाच नाही तर सात मिनिटात तयार होती बनवून. तुम्हाला डब्याला घ्यायची असली तर डब्याला बनवून द्या, रानात न्यायची असली तर रानात घेऊन जावा, घरी खायची असली तर घरी घरी खावाली. एकच नंबर लागती, नवीन चवीची आहे, एकदा करून बघा. तर बघा असं मस्त असं आपण ह्याला हलवून झाकण झाकून ठेवू पाच मिनटं, जास्त ठेवायची गरज नाही, पाचच मिनिटात मटकी मऊ होती. तर बघा हे झाकण काढते, एकदा हलवून घेते, ह्याच्यात कोथिंबीर टाकून घ्यायची. आता मी गॅसला थोडंसं फास्ट केलं आहे. झाकण झाकल्यावर गॅसला बारीक करून ठेवायचं पाच मिनटं. आता गॅसला मी फास्ट करून ह्याला हलवून घेतलं. आता ह्याच्यात कोथिंबीर टाकून देते, एकदा आणि हलवते आणि खाली उतरून लगेच खायला वाढते. एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करून ठेवा बरं का, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
झाली बघा आपली झटपट आणि झणझणीत अशी मटकी. ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर एकच नंबर लागते. खाऊन बघा, करून बघा. धन्यवाद.